मी गेल्यावर ते खरं तर खूप खुश होतात आणि एकतर <chuckles> मला नाही जमत कॅप्शन्स जास्त. मी नाहीतर मी इमोजीस टाकते असे. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, वचिंदम्मा वचिंदम्मा ना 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 ना.
दिव्याला.
<chuckles>
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज माझ्यासोबत आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील तुमची आवडती आनंदी म्हणजेच दिव्या. दिव्या, कशी आहेस?
हॅलो, मी छान आहे.
बरं दिव्या, आपण एक सेगमेंट खेळणार आहोत ज्याचं नाव आहे कॅप्शन the picture, जिथे मी तुला तुझेच काही जुने आणि गोड फोटोज दाखवणार आहे. सो त्याला तुझे, तुझ्या फॅमिलीचे सगळेच एकंदरीत.
माझे?
सो त्याला तू नव्याने काय कॅप्शन देशील?
कुठून शोधून काढलीस तू? हां, म्हणजे काही माझे सोशल मीडियावर आहेत फोटोज, पण आता ते फोटोज नक्की कोणते आहेत ते मलाही बघायला आवडेल.
हां,
तसं खरं सांगायला गेलं तर मी खूप ढ आहे ह्या कॅप्शन्सच्या बाबतीमध्ये. त्यामुळे तू खरं तर चुकीच्या व्यक्तीला पकडलंयस, बट ठीक आहे. I try my best.
तू आठवणी सांगू शकतेस तेव्हाच.
Yes, yes, sure.
पहिलाच फोटो आहे जो मला तुझ्या फार जवळचा वाटतो.
आई गं! खूप जवळचा आहे हा फोटो माझ्यासाठी, खूप जवळचा आहे. आणि माझ्या आजोबांसोबतचा हा फोटो आहे माझा. मी या गणपतीला गेले होते. ह्या फोटोसाठी मी <chuckles> काय कॅप्शन सुचवू, म्हणजे मला आता खरंच सुचत नाही आहे. <chuckles> गोड एवढंच म्हणू शकते मी, कारण माझे आजोबा बेडरिडन आहेत, म्हणजे ते गावी असतात आणि मी वर्षातून 2 वेळा जाते फक्त गावी. तर तेव्हाच माझी त्यांची भेट होते. अधूनमधून मला नाही जाता येत कारण माझं शूटिंग असतं त्यामुळे. पण मी गेल्यावर ते खरं तर खूप खुश होतात आणि एकतर <chuckles> त्यांच्या तब्येतीमुळे त्यांना कुठेही जाता येता येत नाही. पण आम्ही जेव्हा जातो गणपतीला किंवा काही असेल घरात कार्य तेव्हा, तर ते फक्त आमची वाट बघत असतात. आम्ही गेल्यावर खूप खुश होतात, तेव्हाही ते रडतात आणि आम्ही निघतानाही ते रडतात. म्हणून कित्येकदा आम्हाला त्यांना खोटं सांगून निघावं लागतं की इथेच जातीये. आणि माझं असं असतं की मला शूटिंगमुळे खूप सुट्टी नाही मिळत, म्हणजे फार फार तर 1 किंवा 2 दिवसाची सुट्टी मिळते मला. सो मग मी त्यांना असं सांगते की मी आले हा बाबा, पटकन आले, इथेच जातीये. आणि त्यांना माहीत असतं की आता ही काही लवकर येणार नाही आहे मला भेटायला. <chuckles> मला नाही सुचत ह्याला.
अगदीच अगदीच. पण हा फोटो फार गोड आहे आणि आजी आजोबांचं खरंच फार वेगळं नातं असतं आपल्याशी.
<chuckles>
सो सेकंड फोटो आहे हा, तो तुझ्या फॅमिलीचा आहे.
या फोटोसाठी कॅप्शन, एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
अगदीच फार छान असं कॅप्शन आहे. तर दिव्या, नेक्स्ट फोटो आहे हा.
<laughs> येस. बापरे!
खूप गोड आहे, खूप गोड आहे
<laughs> हा माझ्या पहिल्या वाढदिवसाचा फोटो आहे. माझे मम्मी पप्पा आहेत आणि काय नाही, हॅपी बर्थडे टू मी किंवा it's my first birthday वगैरे असं काहीतरी. मला नाही जमत कॅप्शन्स जास्त, मी नाहीतर मी इमोजीस टाकते असे.
अगदीच. पण दिव्या तेव्हाही फार गोड दिसत होती आणि आत्ताही फार गोड आहे.
<laughs> येस.
सो नेक्स्ट फोटो आहे हा.
अरे बापरे!
वन सेकंड.
मी मगाशीच एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं, माझ्या मम्मीला ना खूप माझे फोटोज खूप म्हणजे खूप तिने असे काढून ठेवले. तिला खूप अशी हौस की ती मला रेडी करायची आणि स्टुडिओला घेऊन जायची स्पेशली त्याच्यासाठी. म्हणजे माझ्या मम्मीचे आई-बाबा हेही तितकेच होते. म्हणजे कित्येकदा तर माझी मम्मी, माझे आजी-आजोबा आणि माझी मावशी असे घरामध्ये पडदे लावून ते कॅमेरा आणून, तेव्हा ते कोडकचे वगैरे कॅमेरा तसे करून ते फोटोज क्लिक करायचे.
हां,
सो हा तेव्हाचा एखादा फोटो आहे. बट काय याच्यासाठी कॅप्शन तू सांग ना मला, काय लिहू शकतो आपण याला? मला कॅप्शन्स खरंच नाही सुचत.
बालपण देगा देवा.
हां, पुन्हा एक्झॅक्टली, बालपण देगा देवा.
बरं, नेक्स्ट फोटो आहे हा जो दिव्याच्या जवळचा आहे.
अरे बापरे! <laughs> हा आमचा पहिला फोटो आहे. खरं तर पहिलाच फोटो आहे जो, आणि तेव्हा खरं तर रिलेशनशिप डिस्क्लोज केलं नव्हतं, आम्ही भेटलो होतो. So he is my best friend सगळ्यात आधी तो.
अगदीच आणि फार.
हो हो, म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नंतर आहेत. तो खूप उत्तम मित्र आहे माझा आणि that's it.
बरं, नेक्स्ट फोटो आहे हा.
या फोटोसाठी कॅप्शन जर तुला हवं असेल ना, तर तू योगेश सोहोनी, जो माझ्या आधीच्या सिरियलचा माझा को ॲक्टर होता, त्याला फोन करा. मॅगी लवरच सांगेल तो. मी 101% शुअर आहे, कारण हे त्याचंच काम आहे. त्याने एक व्हिडिओ माझा करून पोस्ट केला होता, पण त्याने जे काही त्या व्हिडिओमध्ये म्हटलंय ते अजिबात खरं नव्हतं. आणि मी ते आजही सांगेन, मी खूप जास्त मॅगी नाही खायचे. मला त्यावेळेस खरंच खूप भूक लागली होती म्हणून मी ते मॅगी मागवली होती आणि त्याने त्याचा व्हिडिओ केला होता. बट ह्याच्यासाठी I think Maggi lover तेवढ्यापुरता जाऊ शकतं कॅप्शन.
अगदीच, पण फार सुंदर फोटोज होते दिव्याचे आणि फार गोड आठवणी आणि कॅप्शन्स तिने दिले. सो बेसिकली तुझेच जुने फोटोज पाहून तुला कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
Thank you so much Divya, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं आणि नॉमिनेशन्स आहे त्यासाठी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you.
<laughs>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.